Preview, preview.
आमचे स्फूर्तिस्थान, प्रेरणास्थान, आमचे मार्गदर्शक, कार्यसम्राट आमदार किसन कथोरे साहेब यांच्या अमूल्य मार्गदर्शनामुळे आजचा हा आनंदाचा क्षण. कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याणच्या अध्यक्षपदी माझी निवड म्हणजे मला दिलेली सुसंधी. या सुसंधीचं सोनं करीन. बाजार समितीचा मूळ घटक शेतकरी, व्यापारी, सर्व स्तरातील व्यापारी यांच्याशी सुसंवाद साधून भविष्यात कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याणचा विकास हाच माझा ध्यास राहील, असे स्पष्ट प्रतिपादन कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवनिर्वाचित अध्यक्ष गुणवंत व्यक्तिमत्व माननीय रवींद्र घोडविंदे सर यांनी केलं.
ज्या किल्ले दुर्गातून राजा शिवछत्रपतींनी स्वराज्याचा हुंकार दिला ती कल्याणची पवित्र भूमी आणि एक आपण आदर्श शिक्षक, एक गुणवंत कीर्तिवंत व्यक्तिमत्व आणि कल्याण शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या कल्याण बाजार समितीच्या अध्यक्षपदी सर आपली निवड झालेली आहे. आणि या निवडीचं खरं जे स्वारस्य आहे ते आपण कोणाला देणार आणि दुसरं म्हणजे या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आगामी योजना आपल्याकडे काय?
याचं सगळं श्रेय आमचे प्रेरणास्थान लोकप्रिय आमदार किसनजी कथोरे साहेबांना देणार आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली या बाजार समितीच्या सर्वांगीण विकासाला पायाभूत ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार.
या ठिकाणी सर प्रश्न असा आहे की बाजार समिती म्हटलं की शेतकरी, कष्टकरी, कामगार यांची पवित्र भूमी आणि ते शेतकरी आणि व्यापारी यांचा सुसंवाद आपण कसा साधणार?
दोघांचा सुसंवाद साधणार ना. शेवटी व्यापारी आणि शेतकरी हे एकमेकाचे घटक आहेत,
बोलो.
एक घटक आहेत आणि या घटकांचा स एक समतोल साधला, संवाद साधला दोघांशी की दोघांशी संवाद साधून त्यांचं मनोमिलन करून बाजार समितीच्या विकासाला प्राधान्य देणार.
या ठिकाणी जर पाहिलं तर किसन कथोरे साहेबांची ना आमची अगदी पार सरपंच असल्यापासूनची दोस्ती आहे. परंतु मी ज्यावेळेला माळशेज घाटाचा प्रश्न घेऊन त्यांच्याकडे गेलो त्यावेळेला त्यांनी सांगितलं, साहेब तुम्ही यायची गरज नाही, उद्घाटनाला तुम्हाला बोलवतो. असा एक कार्यक्षम आणि गुणवंत आमदार आणि याच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही काम करत आहात, त्यांच्यातून काय गुण घेतला आहात?
त्यांच्यासारखंच फक्त विकासाला प्राधान्य द्यायचं आणि पुढे जायचं.
धन्यवाद सर, आपण आमच्या चॅनलला मुलाखत दिली, हां त्याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो आणि बाजार समितीच्या माध्यमातून आपल्याकडून उत्तरोत्तर प्रगती अशी अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो.
Thank you. धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.